स्वागत करना आयज प्रेस घेऊ कारण म्हणल्यार काल कुडचडेच्या वाठारांत काँग्रेस प्रदेश अध्यक्ष तसेच बाकीचे कार्य काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी इश्यू रस्त्याचेर हांव सांगूं सोदतां आमकां एक आमक आसा की कुडचडे जे रस्ते हे पुरा पेड्यार आनीक लोकांक मातशें लोकांना मी झूक रस्त्या लागून आनी परत परत आम्ही आम्ही आमच्या आमदारां सगळ्या प्लॅटफॉर्मात सांगले कडे असा की रस्ते हे डोलपमेंट काम चालू असं लागून रस्ते खडले गेले थोडे पेड्या झालेले असतात आणि ते परत बरे जातले हॉट मिक्स जातले त्यांना थोडी मातशी कळ सोसची पडत हे परत काम सांगले असा आणि खंत आसा की खरोखर चौथीच्या सुद्धा रोड रिपेअर ना कित्याक तर वर्सा हेवी रेन झाला पावस भरपूर झळला त्या रोड आम्हाला पेच वर्क सुरू करून गेले म्हणून हे पेच वर्क करी झाले कडे असा रस्त्याचे काम पेड्या झाले की लोकांना सांगू डेव्हलपमेंट जनता हुशार असा जनतेक खबर आसा काल जो इश्यू झाला त्या इशू डी एफ सी बँके मुखार जो आशिल्लो त्या खड्ड्या हा माती घातली आणि थंय शेण घातलें काढले गेले हे गे काँग्रेस गे कार्यकर्त्यांनी केली हा काँग्रेस कार्यकर्ता सांगू सोदता ते जे शेण गणे माती घातली आणि शेण जे काढले त्याची ही परिस्थिती आज झालीकडे आता पळयात किती झालं सकाळच्या काही लोक पडले आयकुप ही परिस्थिती तू मुद्दम पण दुसरे मुद्दम हे फोटो दाखयता हेच काम हे शेण काढपाच्या जाग्यात काँग्रेस प्रदेश आणि कार्यकर्त्यांनी त्या जागेवर जर सिमिट घातले जर कुडचडीची जनता एप्रिशिएट करतात पण ते काम करू शकत आपल्या स्टेटमेंटात काल म्हणले की डांबरीकरणापेक्षा शेणाचे रस्ते बरे म्हणून हा सांगू सोता की डांबरीकरणाचे जर रस्ते जर शेणचे रस्ते बरे उरतात ते अवश्य शेणचे रस्ते करचे अशी म्हणजे विनंती तरी अनेक एलिगेशन केले की आमच्या कुठलेच्या आमदारांनी की गेल्या वर्षात जे पॅच जेट जे पॅच मारले ते पॅचचे घोटाळा केलं हा अमित बाबा सांगू सोदता सांगू शकता की जर आमदारा घोटाळा केला तर तो जनतेच्या मुखार हाडचो हात मातो दुबाव ना जर घोटाळा केला अवश्य काढचं आणि जे जेट पेचारांचे पॅच मारले ते आजपर्यंत गेले असा बरं असा एक दोन पेडे जाते बाकीचे पेच आता सांगत रस्ते पेडे ज्ञाले कारण आता ते रस्ते पाऊस हवामान खात्यात त्या प्रमाणे ह्या दोन चार दिवसात पाऊस कमी जातो आणि पेच वर्ग हे रोखडेच सुरू जातले सतरा अठरा ह्या दिसा ह्या विकामुळे जातलेच किती काय म्हणजे हा पहिली सांगता की हॉटमिक सुरू जात पेच वर्ग जातले मिक्स मागीर जातले कित्याक तर आमकां आता उदकाची पाईपलाईनचे काम चालू ह्यो ज्यो आमच्यो कुडचडे वाटा ज्यो पायपलायन असा त्यो पेड्या जाले कडेन असा त्या पाईपलाईन शॉळा म्हणून माती म्हणून आनी त्यो खूब ओढ झाल्या कारण आमच्या आमदारात नवी पाईपलाईन प्लांटासन एक थंच्या नवी पाईपलाईन कुडचं वाटा मार्गात त्या खातही रस्ते खोडले वतले आणि तेजेर परत जागृत म्हणून ते हा हॉटमिक्स ओढरी जातात तिथं दाखवला ओढली असा तुमच्या हा वडील जण असतात सगळे शिवाजी सर्कल टू सांगे रोड रामण टू आंबेडकर सर्कल ही सगळं वॉडे असतात पोहोचव आणि ह्या पाऊस हवामान खात्यान सगळ्या ह्या चार दिसा हंड्रेड पर्सेंट मारप मारत जात तसेच दुसरी गजल म्हणजे असे आहे की जे आमचे हे जे काल जे इशू जर केलो तो मला दिसता की ह्या चार सेक्टर काम जावपाचा असा भटक्यात मारपाचे असा एक कळा म्हणून ताणे प्रसिद्ध इशू करपा जाय आणि तांका प्रसिद्धी मिळपा जाय म्हणून ताणे हे काल हे कृत्य केले कडे असा तसेच की काँग्रेस काँग्रेस जे आम काँग्रेसचे कार्यकर्ते ते फक्त त्यांची मेंटलिटी ही अशी असा आणि त्यांना फक्त एक पब्लिसिटी खातीर तेणे काम इश्यू केलेलं असावडे तुझ मागत हांव सांगता की तुम्ही जाता तितले हायलायट करते की तुमकां आतां ऑर्डर दाखले कडेन आसा आनीक जाता तितले बेगीन ते, ते पेजवर ਮਸੀਂ ਸ਼ੁਰੂਆਤ ਦਾ ਬਾਕੀ ਬਾਕੀ ਸੰਗਤਾਂ ਰਿਗਨ ਕਾ ਦਾ ਇਸ਼ੂ ਹੋ ਰਿਹਾ ਦਾ ਤਾਂ ਤਾਂ ਤੇ ਮਾਤੀ ਗਾਮ ਸੀ ਨਹੀਂ ਜੇ ਕੋਈ ਕਾਲੀਨਾ ਦਾ ਰੋੜਾ ਸੋ ਆਉਂ ਤੇ ਸੁਰਾ ਦੇ ਲਈ ਇਹ ਤਾਂ ਹਾਂ ਸੋ ਅਮੁਤੇ ਮੱਕਾ ਕੋ ਤਰਾਸ ਹਤਾ ਦੇ ਰੋੜਾ ਸੋ ਕਿ ਲਾ ਕੁਝੜਾ ਤੇ ਲਗਾ ਸਰੀ ਉਹ ਤਰਾਸ ਬੁਰਪੁਰ ਜਾਂਦਾ ਸੋ ਯਾ ਜੇ ਤਰ ਅੰਦਰਾ ਸਬਿਸ਼ਾ ਰਿਡੀ ਕਾਲੀਨਾ ਦਾ ਤੁਸੋ ਕਮ ਸੰਗਲਾ ਕਾ ਜੇ ਇੱਕ ਇੱਕ ਕੜ ਅਧਿਆ ਕਾ ਜੇ ਭੜਲਾ ਤੇ ਆ ਤਰ ਕੋ ਇੱਕਾ ਦਾ ਬਰੇਸਾ ਦੇ ਕਰਕੇ ਕਰੂਏ ਇੱਕ ਟਾਈਪ ਕਾਦ ਬਰਾ ਵਿਸੇ ਲੋ ਉਂਜਾ ਜੇ ਆਜ ਇਫਰ ਇੱਕ ਪੱਕੇ ਦੇ ਪਾਸ ਵਟਕੋ ਤਾਂ ਕਾਲ ਇਫਰ ਤੋਂ ਆਸ ਕਾ ਲਾਣਾ ਸੋ ਉਦਾਹਰਨਾਂ ਨੂੰ ਕੋਈ ਦਰ ਰੱਖਣਾਂ ਤੇ ਸਲੀਜ਼ਾ ਨਹੀਂ ਬਾਇਲ ਸਪੈਸ਼ਲੀ ਬਾਇਲ ਆਕੇ ਨਾ ਤੇ ਮੈਂ ਸਮਾ ਬੁਧਤ ਪੜੋਂ ਪਰ ਤਗੋਂ ਉਹ ਅਭਿਆਸ ਕਰਵਾ ਦਾ ਸਿੱਖਤਾ ਆਸਾ ਜਾਂ ਇਹ ਕਾਜ ਕਰ ਬਣ ਕੇ ਜੇ ਕਰ ਜੇ ਮਾਤੀਆ ਨੇ ਜੇ ਸਹਿ ਕਰ ਲਗਦੀ ਸੋ ਇਦਨੇ ਸੰਭਸਤ ਲੋਕ ਤੇ ਆਹ ਹੈਰਾਨ ਕਰਦਾ ਲੋਕ ਇਹ ਜਿਹਾ ਬਿਸਲੇ ਜਨਮ ਅੰਦਰ ਗਣ ਕੇ ਬਣੇ ਨਾ ਤੇ ਕੰਮ ਕਰ ਲੈਣ ਜਨਨ ਆਪਣਾ ਬਸਤ ਪ੍ਰਸੰਗ पण जे काम कंप्लीट झाले आता लोकांना जो स्पेशली जो आता लाईट बसणार असले इतली वर्ष कुडचड्यात आणि स्पेशला कांदा तीन तीन दिवस लाईटी असतो किया झाडं पडतली आणि वायरी तुट्टालो तो इशू इतसंच बंद झाला खरं कुडचड्या त्यांना लाईट गेली आणि बाबा एक एक वर दोन वर लाईट केव्हा किंवा जे अंडरग्राउंड कंपनी झाला म्हणून आणि हे कोणी केला आमच्या आमदारांना करून हल्ल्यानं मिळतो किंवा त्यांना त्रास त्यांना इश्यू ज्लो बाबा रस्ते बुडाय सहन केले लोकांकडे आणि तुमच्या माध्यमातल्या लोकांनी मात ही कळ सोडची किया थोड्या दिसांनी सतरा अठरा तसेच अध्यक्षांना सांगला सतरा अठरा त्याच्यानंतर हॉटेनिंग्स करचे ना किंवा पहिली हॉटमिन्स किंवा करणार सांगला न्यू पाईपलाईन जी आी आता जी उदक उदकाची पाईपलाईन ती बारीक असा సో జీ పై రెడో పేరు అంతా పై సార్ టోటల్ బెచ్ అని బ్రీజ బాల్లో వ్యవస్లి ఆందనసారి ఆయన సో అతను బ్రీజ కంప్లీట్ జగ్ ఇస్తా ఇరే వాసరా బ్రీజం కదా ఉ

पण असे करत खैतरी कॉन्ट्रेक्टर असा जो सिवरेजी असं बेज जबाबदार तुमकां ही गोष्टी जाला नाश ना अशा म्हणजे आमचे पण आमच्याकडे पर्यंत सदांच काळजी घेतले कडे असा जे खड्डे ते काम केले कडे आणि स्वतः आदारांनी ते खाडी स्वता स्वतः पयशे पैसे काम केले कडेन आसा